ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली शहराच्या सौ दीपाली डुब्बेवार यांना राज्यस्तरीय मखर स्पर्धेचे पारितोषिक. आर्यवैश्य समाजाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने निर्मित स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची संकल्पना मांडून आर्यवैश्य समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या कल्याणासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळच्या रूपात साकारास आणणाऱ्या आर्यवैश्य आर्थिक विकास महामंडळ संघर्ष समिती महाराष्ट्र व या अंतर्गत असलेल्या आर्य महिला आघाडी महाराष्ट्राच्या वतीने राज्यस्तरीय महालक्ष्मी मखर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, पुसद, हदगाव, तामसा, हिंगोली, उमरी, उदगीर, देगलूर, नांदेड, मुखेड, वसमत, परभणी, सेलू, धर्माबाद, कंधार, परळी वैजनाथ, किल्लेधारूर, माजलगाव, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई या भागातील एकूणच राज्यातील ज्या ज्या भागात आर्यवैश्य समाज आहे त्या भागातील समाज भगिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. तथाकथित सेक्युलरवादाला बळी पडून आपल्या प्रथा, परंपरा, धार्मिक विधीपासून दूर चाललेल्या युवा पिढीला, प्रामुख्याने युवतींना त्यांच्या बघण्याचा विचार करण्याच्या दृष्टीने आपल्या प्रथेचे, परंपरेचे, धार्मिक विधींचे महत्त्व पटवून सांगण्याच्या विचारातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, अशी माहिती संघर्ष समितीचे प्रमुख आधारस्तंभ ब्रह्मानंद चक्करवार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देऊन विजेत्यांचे अभिनंदन केले. स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धक भगिनींसाठी संघर्ष समितीचे सचिव ब्रह्मानंद सुधाकर चक्करवार यांच्या वतीने 1 ग्राम सोन्याचे नाणे, सोन्याची लक्ष्मीची प्रतिमा, सोन्याची श्री बालाजीची प्रतिमा, पैठणी साड्या, सेमी पैठणी साड्या, बनारसी साड्या, लक्ष्मी श्री गणेशाच्या चांदीच्या प्रतिमा असे पारितोषिक ठेवण्यात आले होते. स्पर्धेत भाग घेतलेल्या राज्यभरातील स्पर्धक भगिनींना पारितोषिक वितरणाचे कार्य सध्या संघर्ष समितीचे पदाधिकारी गावगाव जाऊन करत आहेत, अशी माहिती हिंगोली येथे बक्षीस वितरणासाठी आलेल्या समिती उपाध्यक्ष बालाजी पामपटवार यांनी दिली. आर्यवैश्य समाजातील हिंगोली येथील ज्येष्ठ पत्रकार व शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते डॉक्टर विजय निलावार आणि महासभा जिल्हाध्यक्ष गिरीश गुंडेवार यांच्या हस्ते हिंगोली येथील स्पर्धक भगिनींना पारितोषिक वितरण करण्यात आले. या राज्यस्तरीय स्पर्धेत भाग घेत हिंगोली येथील समाज भगिनी सौ दीपाली अभिजित डुबेवार यांनी सुंदर भक्तिभावपूर्ण मखर सजावट करत द्वितीय क्रमांक प्राप्त केल्याबद्दल संघर्ष समिती महाराष्ट्राच्या वतीने त्यांना सोन्याची श्री बालाजीची प्रतिमा डॉक्टर विजय निलावार, महासभा जिल्हाध्यक्ष श्री गिरीश गुंडेवार, बालाजी पामपटवार यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच आर्यवैश्य समाजाचा आध्यात्मिक वारसा असलेल्या वेदांत केसरी रंगनाथ महाराज यांची प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या स्पर्धेत भाग घेत छान मखर स्पर्धा केल्याबद्दल सौ शलाका गुंडेवार, सौ निकिता व्यवहारे, सौ सुजाता गुंडेवार, वर्षा बिडवई यांनाही ज्येष्ठ पत्रकार विजय निलावार, गिरीश गुंडेवार, बालाजी पामपटवार यांच्या हस्ते पारितोषिक गौरवण्यात आले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.